नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. जालना जिल्ह्यात जीवन विद्येचा प्रचार प्रसार नेतृत्व डीए चित्राल, आरएम तांगडे, रामेश्वर तांगडे प्रतिनिधी जाम समर्थ. जालना जिल्ह्यामध्ये तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार असा संदेश देणारे विश्वसंत सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या जीवनविद्या तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार भांडूप ज्ञानसाधना केंद्र मुंबईच्या वतीने दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ताड हदगाव येथे सकाळी ठीक अकरा वाजता मन करा रे प्रसन्न या विषयावर मार्गदर्शन श्री दशरथजी शिरसाट जीवन विद्या प्रबोधक व उद्योजक मुंबई यांचे प्रबोधन आयोजित करण्यात आले आहे. या अनुषंगाने सकाळी आठ ते साडेदहा यावेळेस नगर प्रदक्षिणा प्रार्थनेच्या जयघोषात तसेच ग्रंथ दिंडी निघणार आहे. याप्रमाणे मासेगाव येथेही सायंकाळी ठीक चार ते सहा वेळेत प्रार्थना, जप, यज्ञ व सात ते नऊ या वेळेत हरिपाठ, नंतर प्रवचन होणार आहे. या अनुषंगाने पंचक्रोशीतील भाविक भक्ताने कृपया या अनमोल संधीचा अनमोल जीवनासाठी लाभ घ्यावा असे आवाहन डी ए चित्राल तसेच आर एम तांगडे यांनी केले आहे. पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.